तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
त्यांना आतंकी बनवायचं होतं का त्यांना? हे आमचा सर्वात मोठा सवाल आहे. त्यांनी मग म्हणतात सर्व धर्म समभाव, या पुस्तकात लिहिलेलं आतंक, इस्लाम आतंक नव्हे आदर्श आहे आणि तिच्यात आतंकाची भाषा सगळी लिहिलेली आहे साहेब.
धार्मिक स्थळाला भेटी दिल्या, त्याच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन झालं. त्यांनी जुन्यात जुनं जे चर्च असेल त्यांच्यासाठी भेटी घेतल्या. जुनी जुनी मस्जिद मोठी जी होती भुसावळमध्ये त्या ठिकाणी ते गेले. मात्र कुठल्याही प्रकारे
एक काम करा, आता आपण निवेदन द्या आणि 10-12 लोक एक मिनिट बोलू, 2 मिनिट दादा, 2 मिनिट बोलू.
कुठल्याही प्रकारे या ठिकाणी ते गेलेले नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की यामध्ये त्यांनी 100 रुपये शुल्क आकारले आहे. त्याच्यानंतर मस्जिदमध्ये त्यांच्या धर्मीय लोकांना त्यांच्या स्त्रिया अलाउ नाही आहे, तर अशा ठिकाणी हिंदू मुलींना त्यांनी का मध्ये अलाउ केलं, कोणत्या नियमाच्या आधारे, हा आमचा महत्वाचा प्रश्न आहे. बरं, बसले तर बसले, वरतून त्यांनी पुस्तकाचं वितरण केलं, त्या ठिकाणी स्पीच केलं. आता यामध्ये जे 60 किंवा 50 विद्यार्थी जे काही असतील त्यांचं प्रतिनिधित्व करणारे किती शिक्षक होते, ही संख्या मुद्दाहून शाळेने आजपर्यंत समोर आणलेली नाहीये. त्यांची सर्वांची चौकशी व्हावी की ते सहलीला कोण कोण होते. त्याच्यानंतर त्यांनी धर्मामध्ये ज्या ज्या ठिकाणी गेले त्यांना स्पीच काय केलं, त्याच्या संदर्भामध्ये काही व्हिडिओ असेल काही असेल तर त्या सुद्धा आपण त्या ठिकाणी घ्यावं.
त्यांना आदेश कोणी दिले?
त्याच्यानंतर आमचं असं म्हणणं आहे की ज्या ज्या हे प्रिन्सिपल मॅडम आहे त्यांच्या, त्या स्वतः त्या ड्रेस कोडमध्ये असतात आणि इतर विद्यार्थी जे असतात ते दुसऱ्या कोडमध्ये असतात. म्हणजे सर्व धर्म समभाव जर म्हणतात तुम्ही, तर मग असा विशिष्ट धर्माचं प्रतिनिधित्व का म्हणून ते करावं? त्या ठिकाणी काय भावना दुखावाय आमच्या सर्व हिंदू लोकांच्या, बरोबर आहे की नाही? तर आमचं असं म्हणणं आहे की हे संपूर्ण जे सद्भावना दिवसाच्या निमित्ताने त्याचं औचित्य साधून जी काही रॅली काढली गेली आहे, जी सहल केली गेली आहे, आता सेंट अलायसिस हॉस्पिटलच्याच पाठीमागे ते शिवमंदिर आहे, तिथून रोज विद्यार्थी जातात आणि येतात, त्याच्यामध्ये असं विशेष काय आहे असं त्यांना वाटलं असेल कदाचित. मात्र त्यांनी त्या ठिकाणी पुजाऱ्याची किंवा इतर लोकांची अनुमती घेतली नाही, त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं धर्मप्रवचन होऊ दिलं नाही. त्याच्यानंतर जो आपला शीख लोकांचा जो गुरुद्वारा आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काहीही कुठल्याही प्रकारचं स्पीच केलेलं नाही, त्यांना त्यांना ऐकू दिलं नाही, फक्त लंगर दिलं, लंगर प्रसाद म्हणून. आणि मस्जिदमध्ये एक तास आणि चर्चमध्ये 1-1.5 तास असे काहीतरी आहे त्यांचं. मग असंच का करण्यात आलं? भेदभाव का केला?
नाही, भेदभाव आम्हाला गरज नाही तिकडे जायची, आमच्या पोरांना तिकडे नेलंच का?
कायदा सर्वांना सारखा आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना त्यांनी काल रोजी सेंट अलायसिस स्कूल मधले जे व्हिडिओ व्हायरल झाले की आम्ही आमच्या मनाने किंवा खुशीने गेलो, आम्हाला कुठल्या प्रकारचा दबाव नाही. आमचं असं म्हणणं आहे, त्या मुली सक्षम आहेत का हो? 18 वर्षाच्या आहेत का त्या? त्या बालकच आहे, त्यांचे पालक आहे, बरोबर आहे. त्या पालक ह्या निमित्ताने येऊ शकत नाहीये की त्यांचे विद्यार्थी मुलं आज शाळेत शिकत आहेत, आज शाळेत शिकत आहेत, ओपिनियन देऊ शकत नाही ओपनली. आता ह्या गोष्टी आम्हाला त्यांनीच सांगितलं ना, त्यामुळे आम्ही हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व करून आम्ही या ठिकाणी आलो. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, त्या मुलींनी स्वतःहून ते 4-5 सिलेक्टेड विद्यार्थिनी आहेत त्यांनी आपला त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. मला असं म्हणणं आहे की एखाद्या स्त्रीला, एखाद्या मुलीला, एखाद्या मुलीला
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबून जा. आपण मध्ये येऊ.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. हाँ, नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी, तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा.
HRK.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. हाँ, नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी, तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा.
HRK.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.